Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. मुलांनो, आज आपण कान्याचे शब्द शिकणार आहोत. कान्याच्या शब्दांचे वाचन करणार आहोत. काना असणारे 50 शब्द आपण आज शिकणार आहोत. का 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 च का ज का ट का म खा क खा च खा ट खा डा खा र गा र गा ट घा ड गा य गा व गा ल घा ट घा न घा त घा म घा र चा क चा र चा दी चा ळ चा ल. का त का प का न का ड का ल का स का ळ खा स खा न खा प खा रा खा की खा री खा डी गा ल गा ळ गा डा गा भा गा रा गा डी गा ने.
घा स घा ना घा सा घा टा घा व घा ग र घा ई. चा प चा व चा ळा चा ड चा फ चा फा चा क न. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण का, खा, गा, घा, चा हे मूळ अक्षरांना काना असणारे शब्द वाचले. आत्तापर्यंत आपण 50 शब्दांचे वाचन केले. तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या Marathi matrabhasha या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.